कोण आहे हा? पायाचा अंगठा खातोय. आता विवानची तयारी करायची आहे कृष्ण बनायला. आतू आली आहे, काका येणार आहे आता. आणि अस्मीची टेस्ट चालू आहे. आणि आज चाललाय
परं परंपरेसारखेच
पोळ्यांचा बेत. Gokul Ashtami आहे, काळ्या वाटाण्याचा सांबार
गावात नाही गाव सारखे मग काढून टाकले.
आणि हे पीठ आलेलं आहे इथे. आंबोळ्या काढायच्या आहेत आणि त्याबरोबर शेगलाची भाजी.
कित्याक बोलवले आणि दीपालीक बोलवले.
भात झालेला आहे, आता सुरुवात होईल पोळ्यांना. ही फर्स्ट पोळी आहे, ट्राय. मोठ्या मोठ्या काढायच्यात म्हणून ह्या तव्यावरती ट्राय करतोय, कारण बिड्यावर छोट्या छोट्या येणार. तर आई शॉर्टकट मोठ्या, हा मोठ्या आल्या तर दीड पोळीची जागा घेईल ना एक पोळी.
टेस्ट टेस्टसाठी बघायची.
तर आता फटाफट आपण विवानची तयारी करूया. आणि आमचा विवान तयार होतोय. कुचना, अस्मीच्या भाषेमध्ये कुचना, कुचना कहो.
मी घालणार.
हा घाल घाल. तो बघतोय मला काय कपडे घालतायत आणि तयारी करतायत माझी.
हॅलो फ्रेंड्स, इथे आई आता पोळ्या काढते बघा तुम्ही. आणि जरा बाहेर चला, मला दाखवते मी. हे बघा.
आणि इथे आमचा विवान रेडी झालेला आहे ऑलमोस्ट. आता फक्त मोराचा पीस लावायचं बाकी आहे.
अगं आई, हे बासरी त्याच्या हातात आहे.
आता दिली तर तू तोंडात घालतो.
हा, काढू दे, काढू दे त्याला तोंडात.
कृष्णा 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 न्हेसान रवलो.
टोपी जरा वरी कर.
ही आईचं.
गावी पण पूजा आहे अष्टमीची, तर व्हिडिओ कॉल चालू आहे. पूजा झाल्यावर आणि आमचा कृष्ण तयार झालाय.
आई पाय पडलात काय?
की व्हिडिओ कॉल आल्यावर अस्मीला म्हटलं चल चल कृष्णाच्या पाया पड. अस्मी आली आणि ह्याच्या पाया पडते. म्हटलं अगं ह्याच्या नाही, मोबाईल वरती बघ व्हिडिओ कॉल आलाय गावचा.
ए कृष्ण, आमचं कृष्ण बघ,
आणि या कृष्णाच्या हातातलं खेळणं पडलं. आता तो माळ खाणार, मग बासरी खाणार.
आमचं कृष्ण बघ.
सोनू, ए सोनू. आणि ह्या ड्रेसची एक स्पेशालिटी आहे, म्हणजे हा एक खरं नाही वाटणार, हा ड्रेस अवनीला घेतला, अवनीच्या नंतर फोर इयर्स जपून ठेवला, मग अस्मीला घातला आणि अस्मीच्या नंतर पुन्हा फोर इयर्स जपून ठेवला.
बाजू फिरव, आजूबाजू फिरव.
आणि हे काय प्लॅन नव्हता, आणि आता हा विवानने घातलाय. तर फायनली जे ओरिजिनॅलिटी आहे ती आलेली आहे. तर कृष्णच म्हणाला की या कृष्णाचा ड्रेस ती एवढा जपून जपून ठेवते तर मी येतोच, आणि आला आता.
अरे भक्तगण दाखव, भक्तगण दाखव.
तर आता आम्ही कृष्णाची रील बनवतो आणि फटाफट सगळे जमलेले आहेत. पोळ्यांचा, शेगळ्याची भाजी आणि काळ्या वाटाण्याचा सांबार.
ये मला
आणि आता पिठाचा डबा तुम्ही बघितला असेल तर त्याच्यावरती अर्धी अर्धी वाटणी चालली आहे.
हे पोळी द्या ग सोनू, सोनूला माझ्या पोळी.
इथे आतू त्या तव्यावरती करते आणि इथे बिड्यावरती मावशी करते. सगळ्यांचे हात लागतात. आता माझा टर्न आहे. कृष्णाचा आमचा फोटोशूट झालेला आहे. आणि कुठे चाललाय बघा, आईला खातोय.
अरे थांबते जरा.
सोनू,
सोन सोनू, तुला पोळी देऊ काय?
सोनू पोळी पाहिजे, पोळी
पोळी खाशील? पोळी पोळी खाशील?
अरे थांब जरा.
पोळी खाशील?
काय पाहिजे? अगं बाई.
भाजी, पोळी आणि भाजी. हात नको, हात नको.
आणि हॅलो सांग, दिस is my dress. हा अस्मीचा ड्रेस आहे.
दे, दे, दे.
अस्मी बोलली आहे त्याला दे थोडा वेळ घालायला, असं ठरलंय तिचं, त्याला थोडा वेळ दे घालायला.
कसं खाला ना तिला अरे, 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 अरे.
दीदी अशीच पा घेते.
कुठे टाकला?
तर मित्रांनो आता सगळे जेवायला बसलेत आणि माझं जेवण सुद्धा आलंय.
गिरक तडका दे.
मी अजून सुरुवात नाही केली, आता आता चालू होतं आणि डायरेक्ट तुम्ही आलात.
गिरक गिरक मी मगाशी मागत होती.
आता मी तुम्हाला सांगते
घी घी.
नाही बरोबर लागायचं, रोज मस्का बरोबर लागला.
पदार्थ काय. अं,
हा घातले
हा मस्त.
काय ही पोळी पोळी ह्याची कशाची भाजी आहे ही?
मस्का ना.
शेगलाची,
शेगल्याची भाजी आणि हे
सांबार.
काळ्या वाटाण्याचा सांबार.
काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि चहा त्याच्याबरोबर. मी काळ्या वाटाण्याचा सांबारा नाही घेतला, मला चहा. पण ना मला एक समजत नाहीये की डिनरला चहा का केलाय.
अगं पोळ्या केल्यात ना
मग तू तू का मागितलंस? नको, तू आतमध्ये चल.
अवनी, आंबोळ्या केल्यात तर आंबोळ्यांबरोबर चहा हा
हा जाऊ दे, जाऊ दे.
तुला तेव्हा तुला वाढलाय.
बेत झालाच पाहिजे, रात्र असू दे किंवा सकाळ.
ये इकडे, ते बस. काका आतुकडे बघ, काकाला जेव दे.
तर ज्याला चहा हवी दोन्ही दिले तर दोन्ही टेस्ट करतायत. आणि शेगलाची भाजी पण आहे.
इथे बस, मी भरवते.
तर अवनी चहा बरोबर खाते.
हे घे. आतुकडे.
येते काय येते काय
दही दूध लोणी काय पुढे गाणं ते. <laughs> तर सुंठ साखर, केसर दूध, दही आणि फलाहार असा हा नैवेद्य ठेवून आता श्रीकृष्णाची पूजा करूया. बारा वाजलेत, तर अवनीच्या पप्पांचा आणि माझा उपवास होता, तर आता बारा वाजलेत, कृष्णाची पूजा करतो, श्रीकृष्णाची श्रीकृष्णाची आणि आम्ही पण उपवास सोडतो.
आमच्या कृष्णाला उचलून घेतलेला आहे.
तुम्ही बघितलं बाकीची मंडळी जेवली आहे, तर आता आम्ही उपवास सोडतो. आणि आमचा छोटासा कृष्ण प्रसाद घेऊन आलाय. रेयांश, केसर दुधाची वाटी अस्मिने मागितली आहे ना, खाली बस पडेल. आणि इथून विवान मला ओढतोय. आणि दह्याची वाटी अवनीने मागितली आहे.
बरोबर.
सांडू नको बेटा.
ओ मला बाबूचा चमचा दिलाय.
आणि सुंठ मी खाणार आहे, मला सुंठ आवडते.
थोडंसं दे ना.
आणि फ्रुट्स खायला आहेत बाकीचे सगळे. Hello friends, welcome to Avani's गजाली. दिवस मावळलेला आहे, उद्या आई बाबा गावी निघणार आहेत आणि पॅकिंग सगळी झाली आहे. नाही नाही पॅकिंग सगळी झाली आहे आणि इथे नाईट ड्रेस मध्ये अस्मी झोपायला रेडी आहे. आज बाबांकडे झोप, आईकडे झोप, उद्या गावी जाणार आहेस ना, झोपशील नाही? स्वाती आतू असती तर झोपली असती. अक्षय काका, स्वाती आतू आहे ना,
शिवाती अक्षय
असण्या ए,
पाजील आहे पाजील.
आरती
आता झोप, मग तुला उद्या आईस्क्रीम आणून देऊ.
आरती श्रेयस आरती श्रेयस.
ते बघ काय सांगते, ते बघ काय सांग. असं नाही बोलायचं, मुद्दाम कळ काढते हा ती. जेवून झालं आणि हलकंसं केसांना तेल लावलं तर डोळे असे नम झाले. आणि विवानचं काजळ बालाजी तांब्यांचं जे मी त्याला लावते, तर ते पंधरा दिवसातून एकदा घातलं की एवढं गार वाटतं ना, म्हणजे नेक्स्ट डे सुट्टी असली पाहिजे, धावपळ नसेल तर आदल्या दिवशी रात्री घालायचं, तर खूप शांत अशी झोप लागते, थंड. विवानची तयारी चालू आहे आता, आई बाबा उद्या गावी जात आहे, तर त्याची तयारी चालली की थोड्याशा गप्पा झाल्या की मग तो झोपेल. तर विवानचे आणलेले जे कपडे दाखवले ते मी ट्राय नाही करून दाखवलं, तर ते ट्राय करताना बघू जमलं तर मी व्हिडिओ करेन. आणि आमचा छोटासा <clears throat> Krishna तुम्हाला कसा वाटला होता ते तुम्ही कमेंट्स केल्यात, तर त्या कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. त्याचा आम्ही शॉर्ट पण बनवला होता.
तर शॉर्ट तो असा आम्ही किती वेळा लावतो दिवसात, त्याच्या बहिणी नुसत्या लावतच असतात आणि ते तिघंजण एकमेकांशी बोलत राहिले, तो एक शॉर्ट. तर आता त्यांचं कामच असतं की टी व्ही लावलं की आपले पण शॉर्ट्स लावायचे आणि ते मग विवान पण बघतो की मी त्यात कसं दिसतोय किंवा माझ्या या ताया ज्या इथे दिसत आहेत त्या तिथे दिसत आहेत, मग तिथे त्या हसल्या की त्यांच्याकडे बघून हसायचं, असं चालू असतं त्याचं. तर उद्या आई बाबा गावी जातील, मुलींची शाळा आहे अजून एक आठवडा, त्यानंतर गणपतीची सुट्टी आहे. आम्ही नाही जात आहे यावेळेला कारण अवनीच्या पप्पांना सुट्टी नाही आहे आणि आई बाबा पण लवकर जात आहेत, त्यामुळे एवढ्या आधीपासून जाणं शक्य नाही होणार आम्हाला पण, कारण अवनीची अजून टेस्ट चालू आहेत, अजून तीन पेपर व्हायचे आहेत तिचे. तर आम्ही चतुर्थीनंतर कदाचित जाऊ, let see, नंतर तुम्हाला अपडेट कळेलच की आम्ही जाणार आहे की नाही. गेलो तर ब्लॉग नक्की करणार. तर आता थोड्याशा गप्पा मारतो आणि मग भेटू आपण उद्या सकाळी. आणि इथे बघा विवानची तयारी झाली आणि दीदीला तयारी तशीच करायची आहे. इथे काजल नाव आहे, डोळ्यात काजल घाण आणि कुठे लावलं का इथे.
आता येते, आता येते.
बंद केलं असते, दाबलं असते.
<laughs>
आताच मारा नाव
आता स्मरण घेतलं नाहीये आतमध्ये. थांब बाबू, थांब थांब. हा दे. गुड मॉर्निंग, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
या आमच्या राधाची झोपच नाही उडत आहे. ई व्ही एसचा पेपर आहे आज आणि आज आई बाबा निघतात ना गावी. चला उठा उठा, चल फटाफट तयारी कर आणि जाताना आई बाबांना बाय कर, कारण तू शाळेतून आल्यावरती ते निघाले असतील गावी जायला. आणि रात्री तू घाबरली अस्मीला बघून काजल. <laughs> फ्रेंड्स, इथे मुगाची डाळ धुवून सुकत घातली आहे, रात्री सुकत घातली आहे. आता जरा दोन दिवस साधारण पंख्यावरतीच वाळवून घेणार आहे. आणि हे उकडे तांदूळ आहेत गावचे, ज्याची आपण पेज करतो नॉर्मली. तर ते उकडे तांदूळ धुवून वाळत घातलेत. तांदळाला ऑलरेडी दोन दिवस झालेत आणि डाळ कालच घातली आहे. तर उकड्या तांदळाचं वैशिष्ट्य हे की याने कफ वगैरे होत नाही. तर सध्या तरी मुगाची डाळ आणि उकड्या तांदळाची खिमटी सुरू केली आहे. हळूहळू एक एक गोष्ट वाढवायची आहे लहान मुलांसाठी. सगळ्या गोष्टी त्यांना लगेच डायजेस्ट करायला जमत नाही, तर एक गोष्ट नवीन स्टार्ट केली तर त्यांना ॲटलिस्ट वन वीक द्यायचं आहे त्यांच्या बॉडीला ती गोष्ट रेग्युलेट करण्यासाठी. तर आता भोपळा उकडवला आहे आणि आमचा भोपळासुद्धा उठला आहे. अस्मी अजून काय उठायचं नाव घेत नाही आहे, अस्मी झोपली आहे. तर चला आता खाली जाऊया. लॉन्ड्री. आणि इथे आमच्या भोपणा उठनाय. गुड मॉर्निंग शनू, जय सद्गुरू. चलो चलो लवकर काम करू बलबल. अल्ला.
<laughs> लहानपण देगा देवा. तिच्या नाकाला लागलेलं तिने एकदा पुसलं आणि परत नाकाला लावली आईस्क्रीम. बाबा गावी जात आहेत आज, तर मनासारखा खाऊ शाळेतून येताना मिळालाय. तर बाबा म्हणा आईस्क्रीम पाहिजे, तर बाबांनी आईस्क्रीम घेतली आहे. कुठली होती? चॉकलेट.
हे बघा चॉकलेट.
चॉकलेट वाणी बाहेरून चॉकलेट होतं. कॉर्नेटो. एक तिला, एक ताईला, एक वंशूना. वंशू फ्रेंड आहे ना, दिलं.
मंजुरा दे ना.
आणि हे बघ युनिफॉर्मला लावलीस. असू दे, आता धुवायच्याच आहे ना. आणि आज टेस्ट होती ना हॉट क्रॉस बन्सची, मग काय बोलून दाखवलंस तू?
हम्म Hot cross buns.
कसे बोलून दाखवलं? कसे बोलून दा
Hot cross buns. One rupee, two rupee, hot cross buns. Give them to your daughters, give them to your sons. One rupee, two rupee, hot cross buns.
Buns. Very good. मगाशी हसत हसत आईस्क्रीम खाल्ली आणि आता रडायला येते. बाबांना जाऊ दे, आहे तू नको जाऊ.
रडू नको, रडू नको.
काय झालं? आणि आई बाबा आता फायनली निघाले आहेत. सामान सगळं खाली उतरवलेलं आहे. अवनी तू बाय केलं?
हा मी केलं बाय. हे दोघं जण रडतायत, मग माझी जबाबदारी आहे ना हे शांत करायला.
अगं बाई ग.
मी मोठी ताई आहे ह्यांची.
व्हिडिओ चालू आहे. सावकाश काळजी घ्या.
हा हम्म. पोरग्यांका सांभाळ, बाकी काय.
सावकाश काय ते करा.
हो, म्हणजे बॅग मारू नको अजिबात दोघे.
फ्रेंड्स, गावी जाणारी मंडळी गावी निघाली आणि अश्मूच माझ्या खूप वाईट वाटलेलं मनाला, ते कसं बसं सावरलंय. त्या क्षणाला तिला कॅडबरी दिली, ती सुद्धा नको होती. अवनीताई जरा रिलॅक्स होते शाळेतून आल्यावर, तर टी व्ही लावला तिने, त्याचा आवाज येतोय. बघू आवाज थोडासा कमी कर. आणि अवनीताईने अवनीताईची जबाबदारी छान पार पडली आहे. म्हणजे ती स्वतः तर नाहीच रडली, इमोशनल नाही झाली, पण हे तुझ्या मनाचं हे लावून देते, तुझ्या मनाचं ते लावून देते. बाबू रडत होता, ॲक्च्युली त्याची फिडिंगची वेळ झालेली, तर त्याला थोडंसं एंटरटेन करत होती. आणि आशमू दीदीला चॉकलेट पण नको होतं शांत राहण्यासाठी. आणि माझ्या गुंड्याचं बघा नोजीचं टोक कसं लाल लाल झालंय वाईट वाटून रडून. तर अस्मुतीची न्यू जीन्स पॅन्टची शॉपिंग करणार. आ सोनू लाव ना.
आणि, अं, आणि काय घेणार आहेस तू? आवडीचं न्यू टी शर्ट हुडीवालं आणि तिचे लाईटचे शूज आहेत ते ती घालून जाणार आहे, है ना? आपण पण जायचंय ना, है ना? मग फ्रेंड्सना सांग आता मला रडायला नाही येत आहे. त्या फ्रेंड्सना बाय कर, बाय कर, बाय. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. थांब बाबू. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत.
Bye bye.